6 डिसेंबर 56 साली, 6 डिसेंबर 56 साली वेळ कशी ती हेरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. टपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळ जातला हौस हरपला, दर्याला आली भरती. सूर्य बुडाला, अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे ते युग दिनाची, प्रगतीचे ते युग दिनाची गुपित मागे सारली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. देशहिताच्या साठी हुनी गेला कायद्याची गाथा, नमून फक्त आयुष्यामध्ये बुद्ध चरणी तो माथा. हरपली आई, हरपली माई, हरपली माता पिता, वाली देशाचा निघून गेला, कोण होईल आता तैसा. वैरीन रातीची ती मर्जी, वैरीन रातीची ती मर्जी धुरंधरावर फिरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. 7 कोटीचा प्रकाश गेला, झाली जीवाची ही लाही. भीमा पायी या जगात आता वाली कोणी उरला नाही. असे म्हणून दलित सारे रडू लागले घाई घाई. चैत्यभूमीच्या ठिकाणी अश्रू गंगे सवे नयनी वाही. असून कोटी पिले तरीही, असून कोटी पिले तरीही भीममूर्ती नाकारली.
दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायाची प्राण ज्योत ती चोरली.